तुम्हाला एक कोटी रुपये मिळाले तर तुम्ही काय कराल?
छोटा मोठा Business करणार. अजून काय आयडिया काय ते काय प्लॅनिंग नाही आहे.
कोणचा Business तुम्ही सांगणार तर कोणता Business करणार?
ते हॉटेल वगैरे जेवणाचा.
अजून दुसरं काय विचार?
असा काय मनात नाही आहे, आला तर बघू.
काय करणार, घेणार आणि काय करणार?
काय त्याचा काय उपयोग काय करणार?
फॅमिलीसाठी उपयोग करणार आणि काय करणार?
आपला Business Business
जे काय सगळं त्याच्यात होणारच ना.
हो, काय काय करायच्या विचारामध्ये?
फॅमिलीसाठी उपयोगात येणार, Business वाढवणार, सगळं काय होणार त्याच्यामध्ये.
ताबडतोब पोलीस स्टेशनला देणार.
पोलीस स्टेशनला देऊन मग
हा बाबा अमुक ठिकाणी भेटले हे सांगणार आणि पोलीस स्टेशनला जमा करणार.
त्याचं काय आपलं हे नाही होणार?
काय
तुम्हाला उपयोगी काय?
उपयोगी? लोकांचे पैसे घेऊन उपयोगाचं काय? आपल्या डोक्याला ताण.
माणुसकी माणुसकी.
हा माणूस या नात्याने देऊन टाकायचे.
जर मला एक करोड भेटले तर ते पहिले मी आहे ना म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल करेल हे कोणाचं आहे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला जाईल, कारण ज्याची मेह मेह मेहनतीचे पैसे त्याची त्याला मिळाले पाहिजेत. मी आधी याच्या अगोदर असे पैसे दिलेले आहेत, मिळालेले. हां,
ना तुमच्या उपयोगी काय पडणार ते?
काय उपयोगी पडणार? कारण ज्याचे पैसे गेले त्यालाच माहिती, त्याच्या त्याचा जो मनस्ताप असणार आहे, परत त्याचे जे शिव्याशाप असणार आहे, त्याच्यापेक्षा त्याची त्याला मिळालेले बरे आहेत, म्हणून तो प्रयत्न करणार. हां,
अजून काय मग त्याच्यासाठी अजून?
त्याच्यासाठी पहिला प्रयत्न सोशल मीडिया वापरणं की ही बॅग कोणाची आहे, त्याच्यावरून लोक येणार. मग ते झालं की पोलीस स्टेशनला सांगणार की ही बॅग कोणाची आहे, त्यांच्याकडे सुपूर्द करणार.
मला जर एक करोड मिळाले तर चालता बोलता ठीक आहे. आजकाल मीडिया, सोशल मीडिया खूप मोठं झालेलं आहे. कारण की जे एक करोड जे मिळालेले असणार ते त्या म त्या माणसाचे असणार, जो कोण व्यक्ती असेल ते खूप त्याचे मेहनतीचे असणार ते पैसे, बरोबर. आणि ते पैसे मी जर घेतले तर त्याचा जो काय मेहनतीचा आणि त्याचा रोज जो काय असेल त्याची तळ ती माझ्या फॅमिलीला पडेल. तर हा माझा एक उद्देश अस उद्देश आहे की मी तो पैसा पहिला रिसर मीडिया, जे सोशल मीडिया आहे त्या थ्रू त्या थ्रूनी आणि जे पोलीस आपले बांधव आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्या व्यक्तीला पुरेपूर त्याचे जे पैसे आहेत त्याला मिळवून देण्याचा प्रयत्न करणार मी. आणि अन्यथा समजा नाही झालं तर जे आपली ट्रस्ट असेल त्या ट्रस्टला पण डोनेट केलं जाईल, जी गरजू ट्रस्ट असेल त्या.
चालता चालता असे कोण देऊही शकत नाही आणि आपण घेऊही शकत नाही.
नाही भेटल्यावर अचानक मध्ये तुम्हाला भेटलं
आम्ही पोलीस स्टेशनला नेऊन जमा करू.
हो,
पोलीस चौकीला जमा केल्यावर मग तुमच्यासाठी उपयोगी काय?
मग काय होणार आहे?
काहीच नको आम्हाला, काय नको.
नाही, आम्हाला काय नकोच, आम्हाला काय नको, त्यातले माणसंही नाही आहेत.
आम्ही पहिली गोष्ट बॅगेला हात नाही लावणार आणि दुसरी गोष्ट, जरी दुसरा उचलत असेल तर त्याला आम्ही पोलीस स्टेशनला पहिला फोन करूया आणि त्याच्यानंतर आम्ही ते पोलीस स्टेशनला फोन केल्यानंतर आम्ही ते पोलीसला बोलवून घेऊया वन झिरो झिरोला आणि त्याच्यानंतर आम्ही काहीतरी त्यांचं सबमिट करूया नेऊन तिकडे पोलीस स्टेशनला.
मी चौकीत जमा करणार.
चौकी जमा तुमच्यासाठी उपयोगी मग?
उपयोगी म्हणजे ती भेटलेली वस्तू आहे ना, त्यामुळे.
अजून काय तुम्हाला वाट- ही नाही लागणार की काय यूज करू काय?
काय? ना, असं नाही काय फील होणार, चौकीत जमा करणार ते.
एक करोड एक करोड भेटले तर मी त्याला फिक्स डिपॉझिटमध्ये टाकेल. फिक्स डिपॉझिट टाकेल, माझ्या पोरांचं लाईफ सिक्युअर करेल. आणि काय करतो, माझ्या मुलांसाठी ठेवेल ते पैसे.
अजून काय Business Business काय करणार?
नाही, Business तर माझा आहे स्वतःचा, पण एक माझा मुलांचं आयुष्य सिक्युअर करून टाकेल मी त्याच्यानी.
अजून काय तुमचा विचार अजून?
हे तर मग तुम्हाला काय वाटतं, तर काय केलं पाहिजे? त्याचा गैरवापर तर मी करणार नाही. पैसे भेटले की त्याचा चांगलाच उपयोग करेल आणि पैसे भेटतात तर पैसे जपूनच ठेवा लोकांनी.
पोलीस स्टेशनला जमा करणार.
अजून त्याचं काय अजून?
काय नाही, त्याचं अजून काय करणार? जेव्हा आपल्याला बॅग मिळते ती कशी आहे काय आहे आपल्याला त्याची काही कल्पना नाही आहे. म्हणजे आपलं कर्तव्य आहे की पोलिसांना कळवावं.
ज्याची असेल त्याला देऊन टाकणार. काय एक करोड घेऊन काय बंगला थोडी बांधणार आहे.
काय उपयोगी तुम्हाला मग?
काय उपयोग नाही. ज्या ज्या- ज्याचा पैसा त्याला प्यारा, आपल्या आपल्याला आपला पैसा आपल्याला प्यारा आहे, असं आहे. एक करोड काय काय नको, एक करोड का आपल्या आपल्याला पुरत नाही, ते लोकांचे पैसे थोडी पुरणार आहे.
मी घेणार ना.
काय करणार त्याचा उपयोग काय करणार?
माझ्यासाठी काय, माझे काय असतील प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करेल. लोकांना काय पाहिजे असेल त्यांना पण देईल.
अजून पोरं बिरं?
मुलं आहेत माझी, त्यांच्यासाठी देईल. पण अशी बॅग भेटते का?
भेटली तर अचानक मध्ये भेटली
नाही भेटत अशी. अजूनपर्यंत मला दहा रुपये पण नाही भेटले रस्त्याने चालताना, तर बॅग कधी भेटायची? हा.
देऊन पोलीस स्टेशनमध्ये देऊन घेऊन जाणार.
तुमच्यासाठी उपयोगी काय?
उपयोग नाही आता, द्या- द्या- द्यायला पाहिजे ना. अशी कोणाची असेल तर द्यायला नको का?
मग त्याचा काय उपयोग काय करणार आहेस का नाही
उपयोग काय तर त्या पोलीस स्टेशनला गेलो ते लोक ठरवतील काय करायचं ते.
घेऊन पळून जाईन.
काय करशील त्याच्या पैशाचं? काय काय पैशाचं काय करणार उपयोग काय करणार?
घेऊन पळून जाणार. वाटणार वाटणार.
कोणाला वाटणार?
गरिबांना तुमच्यासारख्या.
अजून?
अजून काय नाही, तेवढंच.